हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. एकाच डाळीपासून बनवूया हेल्दी, पौष्टिक व प्रोटीनयुक्त शेवगा डाळ. 1 चमचा तेल टाकायचंय. आपण आज शेवग्याच्या शेंगा या वरणातल्या बनवत आहोत. ते टाकून घेऊया. अर्धाच कांदा चिरून घेतलेला आहे, तो टाकून घेऊया. असा कढीपत्ता, 1 हिरवी मिरची. कांदा परतत आलाय तर त्यामध्ये थोडीशी हळद टाकून घेऊया. लसूण आणि खोबरं याचा वापर करून आज हे वरणातल्या शेंगा बनवतोय. अतिशय पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. शेवग्याच्या शेंगा आता शिजत टाकूया. प्रथम चांगल्या परतून घ्यायच्या. झालंय, आता त्यामध्ये आपण मीठ टाकून घेऊया. हे शेंगा चांगल्या परतून झाल्या आहे तर ह्या शेंगा शिजण्यासाठी जेवढं पाणी लागेल ना तेवढंच पाणी टाकून घ्यायचे आपल्याला. शेंगा कशा पटकन शिजतात त्यामुळे त्या स्वतंत्र अशा ठेवल्या आहे शिजायला. गॅस मोठा करून झाकण ठेवूया. अर्धी वाटी मुगाची डाळ टाकून घेतलेली आहे. त्यामध्ये थोडीशी हळद, हिंग, जिरे पावडर, नंतर थोडंसं तेल टाकलेले आहे डाळ उतू जाऊ नये म्हणून. आता आपण ह्या शेंगा पण शिजल्या की नाही बघूया. वाव, वास तर खूप छान आलाय खूप लसणाचा आणि खोबऱ्याचा मस्तपैकी. अशा चेक करायच्या. या अशा शेंगा जर बनवल्या ना तर लहान मुलं पण छान असे खातात. शेंगा तर छान शिजल्या आहे. थोड्याशा शिजल्यानंतर आपण लगेचच त्यामध्ये आता ही डाळ टाकून घेणार आहोत. आज आपण अशी पूर्ण हेल्दी अशी मुगाची डाळ वापरून बनवलेली ही रेसिपी आहे. आपण थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया, जास्त नाही टाकायची. अशा प्रकारे आपल्या ह्या शेंगा खाण्यासाठी एकाच डाळीपासून आपण 2 प्रकारच्या शेंगा बनवू शकतो. 1.5 चमचा तेल टाकून घेत आहे. पाव चमचा जिरे टाकून घेऊया. हा बारीक चिरलेला कांदा आणि कढीपत्ता. कांदा चांगला परतून घेऊया. कांदा परततानाच त्यामध्ये पाव चमचा मीठ टाकून घेऊया. 0.75 चमचा मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये हा एक बारीक चिरून घेतलेला टोमॅटो टाकत आहोत. एकदम साधी पण वेगळ्या चवीची अशी ही शेवग्याच्या डाळीची भाजी आहे.
अशा पद्धतीने कांदा आणि टोमॅटो चांगला परतला गेलाय तर त्यामध्ये प्रथम हळद टाकून घेऊया पाव चमचा. वरणामध्ये पण हळद टाकलेली असते त्याच्यामुळे थोडीशी हळद टाकायची. त्यानंतर 1 चमचा लाल तिखट टाकून घेऊया. प्रथम आपण हिरव्या मिरचीचं वरण बनवलेलं आहे आणि आज आपण ते लाल तिखटाचा वापर करून बनवत आहोत. त्यानंतर त्यामध्ये हे आलं, लसूण आणि खोबरं याचं वाटण तयार करून घेतलेले आहे. पूर्ण सालं वगैरे काढून असे तुकडे करून घेतलेले आणि ह्या कच्च्याच आहे तर आपण त्या पूर्ण व्यवस्थित आधी शिजवून घेणार आहोत. जर समजा त्या डाळीमध्ये टाकल्या तर जास्त प्रमाणात शिजल्या जातात. पाणी टाकून आपण त्या शेंगा चांगल्या शिजायला ठेवूया. वाव, मस्त दिसतात ना. अशा प्रकारे या शेवग्याच्या शेंगांचे भरपूर असे प्रकार आहे. त्यामधला हा डाळ शेंगाचा एक प्रकार आहे. आता गॅस मोठा करूया आणि त्यावर झाकण ठेवूया म्हणजे छान अशा शेंगा शिजतील. बघूया आता शेंगा शिजल्या आहे की नाही ते. वाव, मस्त दिसतंय ना. थोडेसे चेक करून घ्यायच्या. आता गॅस मोठा करूया आणि त्यावर झाकण ठेवूया म्हणजे छान अशा शेंगा शिजतील. बघूया शेंगा शिजल्या आहे की नाही ते. वाव, दिसायला तर किती छान दिसतंय ना, भन्नाट एकदम मस्त. जास्त पण ह्या शेंगा आहे ना जास्त नाही शिजवायच्या आहे. सूप वगैरे बनवण्यासाठी जेव्हा शेंगा शिजवल्या जातात ना तर त्या जास्त शिजवायच्या. अशा पद्धतीने आपण प्रथम हिरव्या मिरचीचा वापर करून मूग डाळीपासूनच वरण बनवलं होतं आणि आज आपण लाल तिखटाचा वापर करून हे वरण बनवलेलं आहे शेवग्याच्या शेंगांचं. वा, मस्त दिसतंय ना एकदम. अशी पौष्टिक आणि हेल्दी अशी मस्तपैकी ही मूग डाळीची आणि शेंगांची डाळीला आता छान उकळी येऊ देऊया. यापेक्षा पण आपण पातळ बनवू शकतो. यामध्ये टाकूया बारीक चिरलेली कोथिंबीर. अशा प्रकारे एका डाळीपासून बनवलेलं शेवग्याच्या डाळीचं वरण खाण्यासाठी तयार.